तर आता ही सामाजिक कार्याची आवड कशी निर्माण झाली?
अ, समाजकार्याची सुरुवात आमची ही गावापासून झाली.
तर आत्तापर्यंत केलेली कोणकोणती कामं अशी आहेत की जी आज तुम्ही कामाबद्दल बोला, कामाचं बोला या सिरीजमध्ये सांगू इच्छिता?
कामं सांगायची झाली तर एक काम केलेलं नाहीये, तर अनेक कामं केली आहेत यामागे.
आणि नुकतंच तुम्ही एक उपक्रम तुमच्या अ, पूर्ण प्रभागामध्ये, पूर्ण गटामध्ये राबवला, ज्याची खूप चर्चा आहे खरं तर.
हो.
दिवाळीनिमित्त तुम्ही तो उपक्रम राबवला केला.
आपण चौदा हजार घरांपर्यंत तो शिधा पोहोचवला.
क्या तर आता ही झाली सगळी तुम्ही केलेली कामं. आता जेव्हा तुमच्याकडे खरंच पद येईल तेव्हापासून पुढे काय विजन आहे? राजकारणातला प्रत्येक राजकारणी वचनं देतो, आश्वासनं देतो, पण कामाबद्दल बोलताना मी आत्तापर्यंत काय केलंय आणि आता मी काय करणार आहे ही बोलण्याची संधी देणारे एक व्यासपीठ, अर्थात shabdbramha प्रस्तुत कामाचं बोला या सिरीजमध्ये मी पूजा थिगळे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपल्यासोबत आहेत राजगुरुनगर सहकारी बँक, जी पुणे जिल्ह्यातली आर्थिक वाहिनी समजली जाते, त्या बँकेच्या आधी संचालिका आणि आता विद्यमान उपाध्यक्ष म्हणून असणाऱ्या आणि यंदाच्या वापगाव रेटवडी गटातून पुणे जिल्हा परिषदेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवार अर्थात Ashwini Rajendra Pacharne. नमस्कार, तुमचं मनापासून स्वागत आहे आजच्या या सिरीजमध्ये.
नमस्कार.
आणि आपण आता आपल्या चर्चेला सुरुवात करतोय. खरं तर Ashwini Rajendra Pacharne काही वर्षांपूर्वी हे नाव कुठेच नव्हतं आणि आता हे नाव संपूर्ण तालुका आणि जिल्ह्याच्या पातळीवर जाऊन पोहोचलंय. तर या नावाबद्दल, तुमच्या स्वतःबद्दल, तुमच्या माहेराबद्दल, अ, बालपणाबद्दल, शिक्षणाबद्दल थोडंसं आम्हाला सांगा.
नमस्कार, मी सौ Ashwini Rajendra Pacharne, राहणार तिनेवाडी. माझा मूळचा जन्म साकुर्डी गाव.
खेड तालुका.
हो, खेड तालुका. आणि दोन हजार नऊ साली माझं राजेंद्र पाचारणेंजीशी लग्न झालं.
बरं.
त्यानंतर माझा प्रवास सुरू झाला.
<laughs>
तशी मी अ, साकुर्डी गावमध्ये जिल्हा परिषद शाळेतून माझ्या शिक्षणाची सुरुवात झाली.
क्या बात है.
आणि लग्न झाल्यानंतर खरं एक महिलेला हातभार म्हणजे पतींपासनं मला ती व्यवसाय साथ मिळाली आणि व्यवसायाची सुरुवात माझी तिथून झाली.
हं, हं. साथ मिळाली. हं.
अ, महिला घरी राहण्यापेक्षा त्यांचे विचार थोडेसे अ, चांगले असल्यामुळे ते ऑस्ट्रेलियात त्यांनी जॉब केल्यामुळे, इंग्लंडमध्ये जॉब केल्यामुळे त्यांच्याकडनं मला एक शिकायला भेटलं की महिलेने व्यावसायिक अ, व्हावं, सक्षम व्हावं आणि त्या हिशोबाने मी एक व्यवसायामध्ये पडले.
हं. हं, हं. हं, हं. सक्षम व्हावं.
तर आमचा छोटासाच व्यवसाय होता, त्यापासून आमची सुरुवात झाली.
अच्छा. अच्छा, म्हणजे तुम्ही पदवीधर आहात.
हो, पदवीधर.
अ, तुमचं शिक्षण.
हो, जिल्हा परिषदपासून सुरू झालं पण माझं शिक्षण.
<chuckles> अगदी, अगदी.
<chuckles> हे सांगायला मला खूप आनंद वाटतो.
आणि शा त्या शाळेत खरं अ, ज्ञान मिळतं असं म्हणतात.
हो, हो.
बरं, घरामध्ये कोणाला राजकीय वारसा, की ज्यामुळे तुम्ही राजकारणात आलात?
नाही, माझ्या घरामध्ये कुणालाही राजकीय वारसा नाही.
माहेरी पण नाही.
माहेरी पण नाही आणि सासरी पण नाही.
अच्छा.
पण अ, सासरे माझे समाजकार्य करत असायचे.
अच्छा.
गाव कारभारी म्हणून त्यांना सगळे अ, ओळखायचे आणि जसं त्यांच्याकडनं आणि मिस्टरांच्या जेव्हा गप्पा व्हायच्या, तेव्हा मी ऐकायची, अरे याला मदत करायची, त्याला मदत करायची आणि हे त्यांचं फार चालू असायचं.
ओळखायचं. हं, हं. हां. अच्छा.
आणि ते मला असं मना मनामध्ये रुजत गेलं की किती यांना सेवा करण्याचा एक अ, आण हो.
हां. ध्यास आहे. वाह!
आणि त्यातून त्यांना फार आनंद मिळायचा.
क्या बात है! म्हणजे तो राजकीय वारसा नाही, पण सामाजिक वारसा आपण म्हणू शकतो.
सामाजिक वारसा आहे. हो.
आणि तेव्हापासून तुम्ही सुरुवात केली. पण मग हे सगळं विश्व जे आता उभं राहिलंय, ते सगळं अ, तुम्ही दोघांनीच सुरू केलंय?
हो, थेंबे थेंबे तळे साचे.
हं.
त्या गतीनेच आम्ही सुरुवात केली ही एक अ, छोट्याशा व्यवसायापर्यंत आज अ, उद्योजक म्हणून ओळखलं जातोय.
हं, हं. हां.
हे सगळं आम्ही स्वकर्तृत्वावर केलेलं आहे. अ, कुठलाही पाठिंबा नसताना आम्हाला.
हं, हं.
अ, सासरे फक्त मिस्टरांना काय म्हणायचे, "तू कर काहीतरी व्यवसायाच्या माध्यमातून तू मोठा व्यावसायिक होशील, कारण की तुला अनुभव आहे ऑस्ट्रेलियाचा, इंग्लंडचा, तर तो इथे रुजव, आपल्या मातीतच रुजव."
हं. हो. हं.
तर ते एक अ, आमच्या दोघांच्या डोक्यात एकदम भिनलेलं असायचं.
हं. की काहीतरी केलं पाहिजे.
केलं पाहिजे आणि नुसतं करण्यामागचा हेतू हा नव्हता, की आपण व्यवसाय करून पैसे कमवणे.
हं.
याच्यामागे रोजगार उपलब्ध करून देणं, हा मोठा आमचा ध्यास होता.
वाह!
आणि त्या माध्यमातून आम्ही छोट्या व्यवसायापासून सुरुवात केली. आज अ, हजारो मुलांना आम्ही रोजगार उपलब्ध करून दिला.
क्या बात है! क्या बात है! आज हजारो लोकं आणि ती घरं तुमच्या व्यवसायांमुळे चालतात आणि त्यातून एकच विषय की अ, सामाजिक देणं पण आपण लागत असतो.
हो. अगदी बरोबर आहे.
आणि तो वारसा अ, तुम्ही खऱ्या अर्थानं चालवताय. बरं, आता तुम्ही एका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकांना भेटत आहात किंवा लोकांपर्यंत तुम्ही पोहोचत आहात. तर आता ही सामाजिक कार्याची आवड कशी निर्माण झाली? म्हणजे नक्की मला लोकांसाठी हे करायचंय, असं कधी अ, वाटलं? कधी ती जाणीव झाली?
ही सामाजिक आपण काहीतरी देणं लागतो समाजाचं, हे लहानपणापासूनच शिकलेली आहे मी.
हं, हं.
आणि छोटंसं कुटुंब असल्यामुळे घरामध्ये आई, वडील यांचे कष्ट पाहता मला कायम असं वाटायचं की काहीतरी करावं आपल्या आई-वडिलांसाठी, की त्यांना खूप आनंद मिळेल आणि त्यांना अभिमानाने सांगता येईल की आमची मुलगी काहीतरी सक्सेस झाली आहे.
हं. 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 अगदी, अगदी.
आणि ते तोच एक ध्यास घेऊन आम्ही अ, व्यावसायिकच्या माध्यमातून पुढे येत राहिले. आणि अ, माझ्या गावातला किस्सा सांगेल.
हां.
माहेरी साकुर्डीला आम्ही असं यात्रेनिमित्त गेलेलो आणि तिथे एक अ, एक मुलगी खूप आजारी होती.
अच्छा.
अगदी दोन वर्षाचीच होती.
अच्छा. हो.
म्हणजे माझं त्यावेळी लग्नही झालेलं नव्हतं.
हां, हां.
त्यावेळी ते लोक सगळे तिथे जायचे आणि भेटून यायचे.
हां.
म्हणायचे, मुलगी खूप आजारी आहे, तिला भेटून या रे.
हां.
तर म्हणजे काही गॅरंटी नाही आहे.
अच्छा.
आणि अ, मला ते खूप असं अवघड वाटलं की मी पण भेटायला गेले तिथे.
अच्छा.
आणि तिथं भेटायला गेल्यानंतर प्रत्येकजण येऊन फक्त भेटीगाठी करून जात होता.
हं.
पण मला त्यावेळी, म्हणजे मी अगदी लहानच होते, तरीही मला असं वाटलं का माझ्याजवळ त्यावेळी दोन हजार रुपये होते.
हं. बरं. <chuckles>
आणि मी त्याच्या तिच्या मम्मीला म्हटलं, हिला हॉस्पिटलला घ्या.
हां.
आणि त्यांना हॉस्पिटलला घेऊन आले त्या मुलीला.
अच्छा.
आणि तिला ज्यावेळी ॲडमिट केलं, ॲडमिट केल्यानंतर ती ते दोन हजार रुपये मी तिच्या आईला दिले आणि वरून सांगितलं, माझ्या पप्पांनी मला ड्रेसला पैसे दिलेले आहेत, ते पण मी तुम्हाला देते अजून, तर तुम्ही फक्त तिचे ट्रीट हो, उपचार केल्यानंतर ती मुलगी आजही सतरा अठरा वर्षाची मुलगी झालेली असेल.
हां. हां, हां. उपचार करा.
मी अ, असंच योगायोगाने मला एक अ, चार चार पाच वर्षापूर्वी तिची माझी भेट झाली.
क्या बात है! बरं.
हो, मला खूप त्याच्यातून मला एक अ, काही प्रेरणा मिळाली असं म्हणायला हरकत नाही.
प्रेरणा मिळाली. की आपण जर दुसऱ्याचं चांगलं करू शकलो, तर त्यातून आपल्याला मिळणारं समाधान याची मोजदाद कशातच आपण करू शकत नाही आणि तेच खरं सामाजिक कार्य आहे आणि तिथपासून तुमची खरं तर सुरुवात झाली आहे.
बरोबर. माझी खरी सुरुवात झाली.
आणि आता आत्तापर्यंत म्हणजे तुम्ही राजगुरुनगर सहकारी बँकेची निवडणूक नुकतीच लढवली. त्यामध्ये सुद्धा तुम्ही भरघोस मतांनी निवडून आलात आणि तेव्हापासून अ, प्रवास सुरू झाला, की आधी पण घरामध्ये कुठलं पद, निवडणुका कुठल्या आत्तापर्यंत झाल्यात का?
अ, समाजकार्याची सुरुवात आमची गावापासून झाली.
अच्छा.
अ, सर्वात प प्रथम माझ्या मिस्टरांनी सोसायटीची इलेक्शन लढवायचं ठरवलं.
गावचं सोसायटी.
हो, गावचं सोसायटी म्हणजे तळा राजकारण काय आहे हे तिथे समजलं जातं.
वाह! वाह! गावची सोसायटी. <laughs> तिथंच समजतं अगदी.
पण अ, भरघोस मतांनी मिस्टरांना निवडून दिलं.
अच्छा.
शेतकऱ्यांनी विश्वास टाकला आणि गावच्या सोसायटीवरती त्यांची सुरुवात झाली.
बरं.
अ, त्यानंतर अ, राजगुरुनगर सहकारी बँकेची दोन हजार बावीसमध्ये इलेक्शन झाली.
हं.
संचालक पदाचा फॉर्म भरला.
हं.
त्याच्यानंतर खूप अवघड वाटत होतं की इलेक्शन, पहिलीच निवडणूक मोठी, हो, जे की राजगुरुनगर सहकारी बँक ही जिल्ह्यामध्ये एवढी मोठी बँक आहे आणि पुणे जिल्ह्यामध्ये त्या बँकेचा भरपूर पसारा असल्यामुळे की सभासद एवढे कव्हर होतील का, त्यांच्यापर्यंत पोहोचणं शक्य आहे का?
पहिलीच निवडणूक मोठी जिल्हा पातळीवरची. हं. हो. हो. बरोबर.
पण ज्यावेळी तिथे प्रचाराला सुरुवात केली तर अगदी सगळेच सगळ्यांनीच साथ दिली.
हं, हं.
सहकारी असतील त्यांनी ठरवलं की बाबा आपल्याला ही निवडणूक लढवायची.
हो. हां.
पण मी घाबरतच होते हा.
<chuckles> पहिलीच ही निवडणूक तुमची स्वतःची पहिलीच निवडणूक.
पहिलीच निवडणूक, हो. आणि महिला म्हणून मला असं कधी वेड नव्हतं की आपल्याला ही इलेक्शन लढवायची किंवा कुठल्या राजकारणात जायचं आहे, हा हेतूच नव्हता.
हं. हं.
पण घरच्यांनी समजून सांगितलं की यातून तुला जी समाजकार्याची आवड आहे ती तुला इथून जोपासता येईल.
वाह!
तर ती सुरुवात मी संचालक पदापासून केली. तर आज संचालक असतील, माझे सभासद असतील, सर्व सदस्य असतील, यांच्या माध्यमातून मी आज बँकेची उपाध्यक्ष पण झाली.
हं. सदस्य असतील.
हा माझ्यावर विश्वास टाकला सर्वांनी, यांची मी मनापासून आभारी राहील.
क्या बात है! आणि आता जिल्हा परिषद पुणे यासाठी तुम्ही अ, अ, निवडणूक लढू इच्छिता आणि त्या माध्यमातून आता तुमचा प्रवास तुम्हाला पुढे न्यायचा आहे.
हो.
पण बँक म्हणा किंवा तुमच्या वैयक्तिक पातळीवर म्हणा किंवा अगदी तुम्ही सोसायटीचा उल्लेख केला केलात तो म्हणा. तर आत्तापर्यंत केलेली कोणकोणती कामं अशी आहेत की जी आज तुम्ही कामाबद्दल बोला, कामाचं बोला या सिरीजमध्ये सांगू इच्छिता?
कामं सांगायची झाली तर एक काम केलेलं नाही आहे, तर अनेक कामं केली आहेत यामागे.
हं. अच्छा.
तर त्या माध्यमातून असेल की पहिलं हॉस्पिटल असेल, काय सेवा देता येईल या माध्यमातून डॉक्टरांशी संवाद साधून प्रत्येक माणसाला हॉस्पिटलची सुविधा करून दिलेली आहे.
हं. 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 हं.
शिक्षणाची अडचण आहे, मुलाला शिकायचं आहे तर त्या मुलांना आपण शिक्षणासाठी मदत करतो.
हं. शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी त्यांना खरं तर मदत होते.
हो.
वाह!
पुन्हा आपल्या बारावाड्यांचा दशक्रिया घाट असेल, तिथे आपण सुशोभीकरणासाठी शंकराची मूर्ती स्थापन केली की तिथे थोडंसं जाऊन दुःख हलकं व्हावं,
हो. क्या बात है! वाह! हां.
ते एक काम केलं आपण.
हं.
पुन्हा रस्त्यांची काही अडीअडचणी असतील, खड्डे झाले होते मधल्या काळामध्ये, तर ते बुजवून थोडंसं मुरमीकरण करून म्हणजे जेवढं जमेल ते काम करत आली.
हं. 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 हं.
महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम राबवले.
अच्छा.
अजून त्या माध्यमातून आपण महिलांना रोजगार उपलब्ध व्हावी म्हणून आरिके तेलमके फार्मा प्रोड्युसर कंपनी चालू केली, ती स्वखर्चातून केली.
अच्छा. अच्छा.
अनेक आरोग्य शिबिरं राबवली आहेत.
बरं.
लीलावती जनरिक मेडिकलच्या माध्यमातून दोन हजार सोळाला मी जनरिक म्हणजे सवलती दरामध्ये मेडिसिन मिळावेत, आमचा कुठलाही हेतू नव्हता की ह्यामधून एक रुपया आपल्या घरामध्ये यावा, फक्त ही समाजात ज्या लोकांना दवा गोळ्यांसाठी जो खर्च होतोय तर तो कमी व्हावा या माध्यमातून जनरिक मेडिकलची संकल्पना पहिल्यांदा आपण खेडमध्ये आणली.
अच्छा. हं. हो. बरं. वाह! दोन हजार सोळा सालापासून हे चालू आहे सगळं.
दोन हजार हो हो
आणि नुकतंच तुम्ही एक उपक्रम तुमच्या अ, पूर्ण प्रभागामध्ये, पूर्ण गटामध्ये राबवला, ज्याची खूप चर्चा आहे खरं तर.
हो.
दिवाळीनिमित्त तुम्ही तो उपक्रम राबवला.
आम्ही एक संकल्प केला होता दोघा नवरा बायकोने की घराघरात दिवाळी साजरी व्हावी.
अच्छा. बरं. अच्छा.
आणि तो संकल्प आम्ही पूर्ण केला. घराघरामध्ये दिवाळीचा शिदा वाटप केला.
बरं.
हो, आणि खूप छान वाटलं आम्हा दोघांना, ते एक समाधान वेगळंच वाटलं.
असं किती घरांना आज आपण हा शिधा वाटप केलाय?
आपण चौदा हजार घरांपर्यंत तो शिदा पोचवला.
क्या बात है! म्हणजे गोरगरिबांची दिवाळी त्या माध्यमातून झाली असावी.
अ, तसं गोरगरीब नाही म्हणता येणार, प्रत्येक जणापर्यंत पोचावी एवढाच आमचा उद्देश होता.
अच्छा, अच्छा. आणि त्या माध्यमातून दिवाळी अ, तुमच्या मार्फत का होईना किंवा एक आनंद साजरा अ, करण्याचं माध्यम का होईना.
हां, आपल्या आनंदातला थोडासा आनंद.
वाह! क्या बात है! एवढी सगळी कामं तुमच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष सुरू आहेत आणि ती पण स्वखर्चातून.
हो.
अ, राजगुरुनगर सहकारी बँकेचं पद तर दोन हजार बावीस सालापासून आलंय. पण जसं तुम्ही जेनेरिक मेडिकलचं सांगितलं किंवा अनेक उपक्रम सांगितले, ते तुम्ही वर्षानुवर्ष करत आलेला आहात. आता तुम्ही कोणत्या पदासाठी इच्छुक आहात आणि का?
मी आत्ता कोणत्या पदासाठी इच्छुक नाही आहे.
बरं.
मी मला समाजकार्य करायचं आहे याची आवड असल्यामुळे मी ह्या इलेक्शनला उभी राहते. उभी राहते म्हणजे माझा असलेला अनुभव, तर त्या माध्यमामधून मलाही माझ्या वाफगाव रेटवडी गटासाठी काम करायचं आहे आणि ह्या अनुभवाचा मला वाटतं मला इथे फायदा होईल
अच्छा. हं, हं. हं, हं. बरोबर. आत्तापर्यंत केलेल्या कामाचा, म्हणजे तुम्ही पुणे जिल्हा परिषदेच्या सदस्य या फक्त पदासाठी उभ्या नाही आहात, तर अ, वाफगाव आणि रेटवडी गटाच्या विकासासाठी अ, उभ्या आहात खरं तर.
कामाचा. नाही, निश्चित.
आणि आता पुढे जाऊन अ, खरं तर थेट मुद्द्यावर येते, की मतदारांनी तुम्हालाच मतदान का करावं? आपल्या या सिरीजमधला खूप महत्त्वपूर्ण हा प्रश्न जो आपण सगळ्या कॅन्डिडेटला खरं तर विचारतो. कारण की अ, kamachabola ही सिरीज सुरू करण्यापाठीमागचा हाच खरं तर महत्त्वाचा उद्देश आहे. तर लोकांनी तुम्हालाच मतदान का करावं?
खूपच छान प्रश्न विचारला तुम्ही.
<chuckles>
सगळ्यात पहिला मुद्दा की माझ्या शिक्षणाचा वापर माझ्या वाफगाव रेटवडी गटासाठी व्हावा.
बरं.
दुसरा मुद्दा की मी स्वतः सक्षम आहे.
बरं.
आतापर्यंत जो व्यवसाय केला आहे त्या व्यवसायाच्या माध्यमातून जो अनुभव आला आहे तर तो अनुभव मी माझ्या वाफगाव रेटवडी गटासाठी सक्षम महिला म्हणून काम करेल.
हं. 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 म्हणजे तुम्ही कोणावर अवलंबून नाही आहात.
कोणावरही मी अवलंबून नाही आहे.
स्वतः निर्णय सगळ्या गोष्टींचे घेऊ शकता.
स्वतः निर्णय घेण्यासाठी मी सक्षम आहे. तिसरा मुद्दा, पदांचा अनुभव आहे की दोन हजार बावीसपासनं राजगुरुनगर सहकारी बँकेच्या माध्यमातून काम करत आली आहे.
हं. हं.
कोणीही नवीन व्यक्ती आली तर त्यांना शिकण्यासाठी पहिले दोन तीन वर्ष जातील, तर मला ती जोड लागणार नाही आहे.
हं. हो. हं.
तर मी पहिल्या दिवस पहिल्या दिवसापासूनच कामाची सुरुवात करेल.
क्विकली काम चालू. बरोबर, बरोबर.
हा तो अनुभवाचा माझा फायदा होईल माझ्या वाफगाव रेटवडी गटासाठी.
अच्छा, हां. वाह!
चौथा मुद्दा, राज्याचे उपमुख्यमंत्री,
हं.
जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार, तालुक्याचे ज्येष्ठ नेते माजी आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील यांच्या विचाराची मी असल्यामुळे हा निधी थेट जनतेपर्यंत मला पोचवता येईल.
हो. हं. हं.
पाचवा मुद्दा, या गटाचा विकास सक्षमीकरण करण्याचा अभ्यास मी करून ठेवलेला आहे.
हं. अच्छा. म्हणजे थोडक्यात व्हिजन तयार आहे तुमचं सगळं.
हो, तो मला काही नवीन करायचं नाही आहे.
बरोबर आणि मग पद मिळालं की लगेच स्टार्ट करायचं आहे सगळ्या गोष्टी.
दुसऱ्या दिवसापासून कामाला लागणार.
वाह!
सहावा मुद्दा, चोवीस तास माझी काम करण्याची एनर्जी आहे, जी मी माझ्या व्यवसायासाठी केली वापरली आहे, तीच मी माझ्या गटासाठी वापरेल.
बरं. हो. क्या बात है! म्हणजे तुम्ही अहोरात्र अ, उपलब्ध आहात लोकांसाठी.
हो.
क्या बात है! आणि एनर्जी म्हणजे ॲक्टिव्हनेस तो पण अ, तुमच्यामध्ये भरभरून आहे.
हो. भरभरून आहे. सातवा मुद्दा, कोणतंही काम कोणीही माझ्याकडे घेऊन आलं तर मला पहिला प्रश्न असतो की हे कधी माझ्याकडनं सुटेल, आणि जोपर्यंत मी तो सोडवत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसत नाही.
हं. म्हणजे कार्यतत्परता आहे की त्याच्यासाठी तुम्हाला लोकांनी मतदान करावं.
हो. खूप धडपड असते माझी की ह्या माणसाचं काम माझ्याकडनं सुटलं पाहिजे आणि याचाच वापर मी माझ्या जनतेसाठी करेन.
<chuckles> हं. वाह! म्हणजे थोडक्यात संवेदनशीलता सुद्धा आहे की अ, प्रश्नाची जाण असल्यामुळे ते कधी एकदा मी सोडवेल आणि मी अ, ते काम पूर्ण करेल.
हो.
याच्या पाठीमागे तुम्ही असता.
हो, मी एक गरीब कुटुंबातली मुलगी असल्यामुळे मला प्रश्नांची उत्तरं लवकर सापडतात,
हं. हं, हं, हं. आणि ती पटकन सोडवली पण जातात.
ती पटकन सोडवली जातात. जसंच मी माझं घर सांभाळते तसंच मी माझ्या वाफगाव रेटवडी गटालाही सक्षम करणार करणार आहे, म्हणून मला आपण मतदान करावं.
हं. वाह! मला वाटतं या प्रश्नाची खूप मुद्देसूद मांडणी करून तुम्ही उत्तर द्यायचा प्रयत्न केलाय.
हो.
आणि आता जरा पुढच्या प्रश्नांकडे जाऊयात. तर आता ही झाली सगळी तुम्ही केलेली कामं. आता जेव्हा तुमच्याकडे खरंच पद येईल, तेव्हापासून पुढे काय व्हिजन आहे? काय कामं करायची ठरवली आहेत?
माझं विजन रेडी आहे. मी तुम्हाला आधीच्याच प्रश्नात उत्तर दिलेलं आहे.
हो, हो.
तर सगळ्यात पहिलं मी रस्त्यांचे प्रश्न सोडवेल.
बरं.
जे शाळेला जाणाऱ्या मुलांनाही आज त्रास आहे, कॉलेजला जाणाऱ्याही मुलांना त्रास आहे.
हं.
अगदी जेव्हा वाफगाव रेटवडी गटामध्ये फिरत असते त्यावेळी आई, ज्या मुलांच्या आई आहेत त्यांच्या तक्रारी एवढ्याच आहेत की आमच्याकडे रस्त्यांची सुविधा नाही आहेत.
हो. हं. रस्ते नाहीयेत. हं.
आणि खरंच खूप वाईट वाटतं ह्या गोष्टीचं.
तर अ, सगळ्यात पहिला मी रोडचा प्रश्न सोडवेल.
हं.
अ, लहा दवाखाने असतील, अ, जर ते तालुक्याला जाऊन ज्या सुविधा घेतल्या जातात, तर त्या मी वाफगाव रेटवडी गटामध्ये मोठं हॉस्पिटल उभारणी करून ती सुविधा देईल.
हो. हं. वाह! बरं.
ज्येष्ठांसाठी ज्या आरोग्याच्या सुविधा आहेत, त्या बाहेर न जाता त्या त्या गावामध्ये घेता येतील याची सोय करेल.
हं. हो, हो. बरोबर.
अ, महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून देईल.
अगदी.
महिलांना सगळ्यात पहिलं सक्षम करेल.
हं.
हे सगळं मी विजन ठेवलेलं आहे.
वाह! आणि हे सगळं तयार आहे या बाबतीतलं.
हो. वाफगाव रेटवडी गटातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हा पाण्याचा प्रश्न आहे, लाईटचा आहे, अ, रस्ते असतील, अ, मंदिरांचं म्हणजे बऱ्यापैकी मी वाफगाव रेटवडी गटात फिरत असताना कुठल्या मंदिराचे छोटे छोटे पत्र्याची मंदिरं बनवलेली आहेत.
हो.
तर धार्मिकता आपल्याकडे फार जपली जाते, संस्कृती आपली.
आपली संस्कृती आहे ती तर.
तर त्याच्यातले ते जे प्रश्न आहेत, कुठे मंदिरांना सुशोभीकरण करून देणं, शिक्षणासाठी जी मुलांची अडीअडचण होते, सहा सहा किलोमीटरवर दहा दहा किलोमीटरवर मुलं शाळेत चालत जातात.
अच्छा. हं.
तर मीही एक जिल्हा परिषद शाळेत शिकले असल्यामुळे ती मला जाणीव आहे. शेतकरी कुटुंबातली मुलगी आहे.
बरोबर.
तर हे प्रश्न मी फार लवकर समजतात मला की आपल्या माणसांना कुठल्या कुठल्या अडचणी आहेत.
हं, हं. बरोबर.
तर मी हे सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहील.
बरं, आता खूप साऱ्या कामाच्या गोष्टी आपण इथं खरं तर बोललोय आता. आता थोड्या रॅपिड फायर प्रश्नांकडे येऊयात. आजच्या या पूर्ण सिरीजमधले रॅपिड फायर प्रश्न हे खरं तर मुख्यस्थानी आहेत आणि त्यामुळे तुमच्या वैयक्तिक जीवनावर, तुमच्या सामाजिक जीवनावर असे काही मी प्रश्न आता विचारणार आहे, ज्याची उत्तरं तुम्हाला एक किंवा दोन शब्दात किंवा एक वाक्यात फार फार तर तुम्हाला द्यायची आहेत. ठीक आहे, करूयात सुरुवात?
हो.
की तुमच्या दिवसाची सुरुवात कशाने होते? चहा, बातम्या की मीटिंग?
मीटिंग. माझ्या सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी हे माझं रोज घर भरलेलं असतं आणि त्यांचे प्रश्न सुटतील यासाठी माझी धडपड चालू असते.
बरं, सकाळी. <chuckles> अच्छा, क्या बात है. दुसरं अ, रॅपिड फायरमधला प्रश्न विचारतीये. तुमचं एक असं गुपित की जे अजून कोणालाच माहिती नाहीये?
माझं <chuckles> असं गुपित असं म्हणायला मी फार हळवी आहे.
<chuckles> अच्छा.
मला दुसऱ्याच्या डोळ्यात जर पाणी पाहिलं तर टचकन डोळ्यात पाणी येतं.
क्या बात है. एका शब्दात लोकांनी तुम्हाला ओळखावे तर तो शब्द कोणता?
समाजसेविका.
राजकारणात लोकं फक्त बोलतात, तर याला तुम्ही काय उत्तर द्याल?
कमी बोलणे, जास्तीत जास्त काम करून दाखवणे.
क्या बात है. जरा एक वेगळा पर्सनल प्रश्न विचारते, तुमचं आवडतं गाणं?
माझं आवडतं गाणं माणसाने माणसासम वागणे.
आणि आता शेवटचा प्रश्न, तुम्ही जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतरचं तुमचं पहिलं प्राधान्य दिलं जाणारं काम?
माझ्या गटाला सुजलम सुफलम करणे हे माझं पहिलं ध्येय असेल.
वाह, क्या बात है. अशा पद्धतीने आज आपण संवाद साधला कामाचं बोला या सिरीजमध्ये सौ Ashwini Rajendra Pacharne यांच्याशी. पुणे जिल्हा परिषदेच्या सदस्य या पदासाठी त्या इच्छुक आहेत आणि वाफगाव रेटवडी गटातून त्यांनी कामाचं विजन आपल्यासमोर ठेवलंय. खरं तर कामाचं बोला या सिरीजमधून आपण अशाच वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींना भेटतोय आणि त्यांच्याकडून जाणून घेतोय की नक्की कामाबद्दल त्यांचं काय मत आहे. ताई, तुम्ही इथे आलात आणि तुम्ही आज तुमच्या मनातली सगळी कामं तुम्ही आमच्यापुढे सादर केली, मांडलीत, त्याबद्दल तुमचे कामाचं बोला आणि shabdbramhaतर्फे मनापासून आभार.
मीही तुम्हाला मनापासून धन्यवाद देईल की मला जे माझ्या वाफगाव रेटवडी गटासाठी जे काम करायचं आहे हे मला शब्दात तुम्ही मांडण्याची संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद.
जाता जाता काय आव्हान कराल सगळ्या मतदारांना?
मी माझ्या मायबाप जनतेला एकच आव्हान करेल की येणाऱ्या काळामध्ये मी जिल्हा परिषदची निवडणूक लढवत आहे, तर आपण मतदानरूपी मला आशीर्वाद देऊन काम करण्याची संधी द्यावी. ह्या संधीचं मी सोनं करेल.
क्या बात है. अशा पद्धतीने अश्विनीताईंना आज आपण भेटलोय, त्यांच्याशी गप्पा मारल्यात, त्यांच्याशी कामाचं बोललोय. पुन्हा भेटणार आहोत पुढच्या एका अशाच लोकप्रतिनिधीसोबत बोलायला, अर्थात कामाचं. shabdbramha प्रस्तुत कामाचं बोला या सिरीजमध्ये या एपिसोडपुरतं एवढंच. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.